कारण वारं एवढं होतं की कागद जर उडून गेला असला तर काय माहिती. मला काही दम निघा ना, म्हणलं जाऊन बघून यावं. बॅटरी घेतली, तुम्हाला काही नीट दिसत नसेल. वाऱ्याने उडालं बरं का सगळं,
नसेल.
सगळा कागद उडाला. बरं मी आताच बघू कसं, तुला माहित नाही का वारं कसलं होतं?
नाही. सगळं.
सगळं उडालं, सगळा कागद उडाला, सगळं मग भिजलाय.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आज भाजी काय करते का?
वांग.
वांग्याची करते का? बरं, वांग्याची भाजी कर, भाकरी कर. सोम्याला सोडलंय प्यायला, सोम्या पितोय मस्तपैकी. सोम्या झालं असेल तुझं पिऊन आता, हम्म? बस की आता. सोम्याला बांधला. सोम्या आपला लय रुबाबदार आहे. सोम्या हम्म? सोम्या आपलं भीत नाही. सरदाराला लय भ्यायचा मला, त्याने पाडलं होतं मला रपकन गुडघ्यावर, गुडघ्याला लय लागलं होतं. ही तसं गरीब आहे, गरीब म्हणजे माणसाळलेला आहे, लय माणसाळलेला आहे. ती जरा मित्र होतं, माणसाळलेलं नव्हतं, माणसाला भ्यायचं. पण झालं आता ते बी नीट झालं. ह्याला खाजवलं तर कसं बरं वाटतंय बघा ह्याला. सोम्या, ए सोम्या, असा ताट उभा राहिलेला असतो बैली नेहमी. झाली फोडणी तर झाली.
हम्म.
चुलीवरची भाकर लय दिवस झालं खाल्ली नाही बघा.
चुलीवरची करू त्याला, कसलं वातावरण आहे बाया. त्याला खुरपण भिजतंय, राडा चिखलाचा.
चुलीवरची भाकरी
मला तुमच्यासारख्या भाकरी कधी जमतेले का? का रोज रोज करून करून जमतेल्या?
नंतर रोज एक करायची, रोज एक करायची.
जमतेल्या? जमल ना?
होय.
आता रोज एक भाकर बनवणार. शेंगा काल भाजल्या त्या का तू तव्यात आहे ते?
भाजलेल्या त्या.
भाजलेल्या आहे त्या.
हम्म.
बरं.
भाजून ठेवल्या होत्या म्हणलं.
आत तिकडं जाणार आहे का? का आज रक्षाबंधनला जाणार आहे?
हा, तिकडं जायचंय आज रक्षाबंधनला.
रक्षाबंधनला ही गँग सगळी गेली. क्षितिज, सुचिता, तनुजा तिघं बी गेली मामाच्या गावाला. चल चला तिकडं पुढं बांधतो तुम्हाला. आलो बाबा, आलो आलो. तुला पाणी पाजतो, सावलीला बांधतो. हं, चल. खंड्या पक्षी बसलाय वर लिंबाच्या झाडावर. आणि आपलं चालू आहे इकडं बहुत टाकायचं म्हणजे खत झाकायचं. खत टाकून घेतलं आपण कालच. काल काय व्हिडिओ काढायला जमला नाही. ही खत आहे सगळा आणि हे आपण झाकतोय. मस्तपैकी असं बेड तयार होते, उंचच्या उंच चांगला पाण्याचा निचरा होणारा असा बेड मस्त तयार होतोय. निमार्द झालं म्हणजे चौथा हिस्सा झाला म्हणायचं, अजून तीन हिस्से राहिले ते होईल आता व्यवस्थित सगळं. ह्याच्यावर आता ड्रीप हातरून घ्यायची म्हणजे कामं संपले. ड्रीप हातरून घ्यावी लागणार आहे. लांब अंतर आहे, बघू काय होतंय ते. दाबा जर पाणी सोडलं तर कडपर्यंत येईल चांगलं. स्वामी अजून आपलं पाणी पित नाही, आईच्या दुधावरच आहे ना, त्यामुळे पाणी पित नाही. पाण्यात तोंड बुडवतोय आणि बाहेर काढतोय. बस चल, तुला वाढलं जेवण.
हं.
वांग्याची भाजी आणि भाकरी तोंडी लावायला काय घेऊ?
काय घेतो आज?
शेंगदाणे घेऊ का?
घे.
बरं,
काकडी नाही का जमते का?
काकड्या असतील की अगं?
त्यात बघ बरं आहे का त्याच्या खाली काठी पिकलंय सगळं कार.
कारली तर पिकली ना. इकडं आहे ते का कुठं?
फ्रीजमध्ये बघ बरं आहे ते का फ्रीजमध्ये काकडी आहे का बघ.
फ्रीजमध्ये आहे काकडी. दोन आणू का?
हा.
दोन काढल्या. जेवण झालं तर गायींना पाणी पाजून घेतो. आणि आज वातावरण असं आहे बघा, ऊन तावतंय. तीन चारच्या पुन्हा पाऊस कुठं ना कुठं पडणार. म्हणजे एवढ्या पन्नास किलोमीटरच्या पाच पंचवीस तीस किलोमीटरच्या एरियामध्ये कुठं ना कुठं पाऊस पडतोच रोज बरं का. मग कधी आपल्याकडे पडल, कधी दुसरीकडे पडल, पण अजून आपल्याकडे मोठा पाऊस झालेला नाही. बोट टाकून झाला आपलं, मस्त झालं आता. ह्याचं कारण म्हणजे काय की खत पाऊस जर पडला जोरात तर वाहून जातो, त्यामुळे हे झाकून घेतलं, मग आता पाऊस पडला तरी वाहून जाणार नाही. चला गाय तिकडे आहे आपल्या. कुठं कुठं असं जरा उघडं आहे, हे दाताळाने झाकावं लागणार आहे आपल्याला. शिंगी वाटच बघते. ही पुढं अडचणीचं गावात असलंय का नाही, ह्याच्यातनं चालताना लय भ्या वाटतं. बारकं बारकं साप बी असते तर, बारकं बारकं नाग पण असते तर, जे दिसत नाही तर. आणि बारका जरी नाग असला आणि चावला तरी माणूस मरतो. एक थेंब सायनाइड विष. शिंगो चला, चिंगीला इथलं पाणी प्यायला आवडलं, तिने मला इकडं वडीतच आणलं. म्हणलं बाबा तुला आवडतंय तर पे रानातलं पाणी. तसं बघायला गेलं तर हे रानातलं पाणी त्यांच्यासाठी लय फायदेशीर असतं, आपल्यासाठी नाही बरं का. चुकून सुद्धा असलं पाणी पेत जाऊ नका, कारण की ह्याने गॅस्ट्रो होतो आपल्याला, त्यात बॅक्टेरिया असतो. ह्यांची पाचनशक्ती एवढी जबरदस्त असते, ह्यांच्यातलं ॲसिड एवढं जबरदस्त असतं, कसलाही बॅक्टेरिया आतमध्ये जाळून टाकतं. तसं आपल्यात नाही, आपलं पाचन कमजोर असतं. वारं एकदम स्थिर आहे आणि उकाडा माणसाला तर नावच काढ नका, नुसतं अंगातनं पाणी निघतंय. रोटावेटर जोडून ठेवलं आहे आता. आता आपण जाऊ, रोटर चालू. आता इतकं उकडतंय की विचारूच नका, आणि असला आबाळ आलंय भयंकर. तुरी झाल्या आपल्या रोटरून, या दोन वळी राहिले त्या ह्याच्यात तीळ असल्यामुळं मधनं आपण हे काही घेतलं नाही. आता गायींची जागा बदलू एकदा, आणि खालचं रान ज्यात मेंढरं बसली होती का ती रान एकदा कुठं कुठं राहिले ती रोटरवर घेऊ आपण. हे इतकं उकाडा आहे आज, हे नावच काढ नका. वारं थिर आहे बघा, झाडाची पानं अजिबात हालत नाही ते काय नाही ते. आणि त्या लिंबाच्या झाडावर साळुंकी बसली एक, आमच्या इथं त्याला साळुंकीला लांडी म्हणते ती. ही आवाज तिचाच आहे बघा. मग आलो का? रक्षाबंधन केलं का? बांधली का राखी? बघू किती टाकलं?
पाच.
पाच रुपये. काय यार <laughs> तुझ्याकडे एवढं पैसे नाही का?
होतं ते.
हां आईने दिलं नाही ते?
तरी ते टाकलं होतं पाच रुपये होते म्हणून टाकलं होतं की ऐकत.
हां कशातलं मग ऐकून घेऊन टाकायचं असते तर त्याला पैसे. झालं इकडलं रान आपण रोटरायला लागलो. इथं मेंढर बसली होती इकडं. काय आजच्या आज काय होणार नाही, आज बरंच काम झालंय. हे काय होतं, रोटरने ट्रॅक्टर जरा थोडं गरम होतो, त्यामुळे मी पत्रावर घेत असतो, तेवढंच थंड वारं लागतं ना. इकडं टिटवी इकडून तिकडे फिरती, आरडती ओरडती. गाई न्यायच्या का? कागद झाकावं लागेल मुगावरला.
हम्म.
हम्म?
काल कसा आला पाऊस? गेले की आला का?
काल मी तीन वाजता झाकून ठेवलं बाबा.
का
अरे पाऊस वातावरण बिघडलं, म्हणलं परत एक लागलं होतं का, म्हणलं एकट्याला जमतंय का नाही, त्याच्यामुळे मी
काल तिकडं आम्हाला टपकाय लागलेलं. हम्म. आम्ही काय किती निघलेलो काल?
हां
तीनलाच निघलेलं का?
हां
लगेच झाकलं काय तिथं?
हां लगेच झाकून टाकलं मी. वातावरण लगेच बदललं.
झाकू आपण दोघं जाऊ, आपण दोघं झाकू म्हणले.
हां पाणी आणायचं का नाही येताना लय ताण लागले अरे.
आणू लगेच
आता राहू दे, आता काय कधी यायचं.
आणते.
पाऊस आला काय रे? ए चला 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 चल गट्टू. पावसाने मारा घातलाय. हा झाकून घ्यावं लागेल पटकन.
आबाळ गरजायला लागले. दादा चालू आहे ते करायचं वाढायचं. हो हे कोण पाऊस आलाय सगळं. काल कसं गेलं काल? आला येत आहे आता दादा इथं लगेच येत आहे.
ही पण कागद झाकला, इकडचा पण झाकला. तिकडं पाऊस झालाय बसऱ्याला. तिकडं पाऊस लय पडतोय हो का इकडं इकडं ह्या इकडं लय पाऊस पडतोय.
लवला पडला का?
काय माहिती.
नाही, तिकडे नव्हतं आबा.
चालू आहे का? चालू आहे का?
नो नो, आधी नव्हता का नाही चारच्या दरम्यान? मग कारण पांढरं शिपट होतं ना तिकडे.
हम्म. त्या तुरे आपल्या थोड्या पिवळ्या पडल्या त्या मुगामुळं.
परतीचं आता काय आहे ते रोट.
तर आता इथली मेहनत केली तर मग सुधारतेल अजून. मुग तर मेला म्हणजे गेला मुग, त्याला चांगलं आहे आता. पाऊस आला रे बापू. हो की कोण वाजत आला पाऊस. हो झालं आपलं टायमाला झालं झाकून. ह्या दिवसात काय खरं नसतं. पांढरा आबाळ सुद्धा बदा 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 पडायला चालू होतं आणि आलाच पाऊस. चला गट्टू पळा, आपल्या दोघांची शर्यत. ए, मी आधी पोचलो पोचलो का नाही?
काय करतोय?
ठीक आहे, कुत्रे चावले ते, ह्याला जखम झाली तर स्प्रे मारतो, याला स्प्रे आणलाय. तर मित्रांनो आता रात्रीचे वाजलेले आहेत आठ. पाऊस उघडलाय, वारं भरपूर होतं, लय वारं होतं. आणि त्यात आज बरं झालं आपण बहुत ही टाकून घेतलं, कारण खत वाहून गेला असता. तशी कामं आज बऱ्यापैकी झाली, पण मी चाललोय आता वर आपल्या मुगाकडं, कारण वारं एवढं होतं की कागद जर उडून गेला असला तर काय माहिती. मला काही दम निघाना, म्हणलं जाऊन बघून यावं. तर बॅटरी घेतली, तुम्हाला काही नीट दिसत नसेल तरी पण पुढे गेल्यावर आपल्याला दिसेल जरा. मी आलोय कागदाकडं. ही बाजू तर आपली सेफ आहे, काय उडाली नाही काय नाही. ही अलीकडला कागद आपल्याकडे दोन आहेत ना, फक्त इथं जरा पाणी साठलंय, तुम्हाला दिसतंय का नाही नीट काय माहिती. जिथे बॅटरी आहे तिथं पाणी आहे, पाणी काढून टाकू. पलीकडचा कागद बघून येऊ काय झालंय. इथं पाणी साठलंय बरं का, पण हे पाणी काय करणार नाही. पाण्याची चर काढून दिली, ते पाणी इथनं वाहून गेलं. तर वरच्या बाजूला आलोय आपण. हे बघा, हे कागद आहे आपला. तर ही कागद पण नाही उडाला. मला भीती तीच होती, म्हणलं कागद उडतोय का, पण नाही उडाला. महाराजांना काळजी, <laughs> कारण <laughs> कागद जर उडाला असता आता तर डोळ्यात इथंच पाणी आलं असतं माझ्या. कारण की या मुगासाठी बऱ्याच जणांनी म्हणजे सगळ्यांनीच कष्ट लावलेले आहेत. इथं पाणी साठलं, इथं ते पाणी काढायचं कसं ही विचार पडलाय मला. तरी पण बघू काय करता येईल का. वाऱ्याने उडालं बरं का सगळं,
नसेल
सगळा कागद उडाला. तर मी आताच बघू कसं, तुला माहित नाही का वारं कसलं होतं?
सगळं
सगळं उडालं, सगळा कागद उडाला, सगळं मग भिजलाय. उद्या सकाळी समजेल तुला. पाऊस अजून बी चालू आहे. मग गाई बांधल्या नव्हत्या, आता गाई बांधल्या.
वजनच नीट कडे केलं नाही. माती टाकली असती अशी पाठी पाठी पाठी.
अगं लय फिट केलं आहे कुठनं तरी एखादं वा सांद तिथनं घुसलं वारं की मग कागद उचकाटून काढतं सगळं. काय करते मग आता? पावसापुढं पुन्हा चालतंय का? गट्ट्या आला का इथं? बस गट्ट्या बस. तुम्ही जेवण केली का नाही?
मला जेवायचं, पोरं राहिली जेवायचं.
त्यांना जेवण करा म्हणावं आता.
चला पोरांनो, घ्या बरं जेवून.
लय पाऊस झाला ग, लय पाऊस झाला. मला वाटलं काय, मला तरी माझ्या मनात आलताच डाऊट, म्हणलं कागद राहायचा नाही, उडून जाईलच. तसंच झालं. नेमकं रक्षाबंधनच्या मुहूर्तावर झाला खेळ. झालं का? खजूर खाते का थोडी?
हम्म कसं खाते वरती तो खाली का?
खाल्ली मी आता. एकदा तर पत्र उडून गेलं तर माहित आहे का ग तुला?
तुम्ही कसला टाइम आता आता सारखंच होता आजच्या वेळेस वारा पाऊस संग संगरीच.
कसलं वारं होतं ते बी. पाच जून तारीख पण लक्षात आहे माझ्या, इसरायचंच नाही.
काय जूनला जून महिन्यात झालं काय?
पाच जून, जून महिन्यात झालं होतं ते. भुर्र दिशेने बाप्या अडीच वर्षाचा होता फक्त आपला, अडीच वर्षाचा होता आणि बेड खाली घुसला आणि उडून गेलं पत्र.
हम्म हम्म
परत आम्ही तिकडे गेलो, परत इकडे शेड मारलं इथं ह्या मग आता आत आताच्या घराजवळ.
तो पुन्हा इथं मारलाय.
हां, आणि वारा कावदान सुटलो की बापे भ्यायचा, दादा दादा वारं सुटलो करायचा.
<laughs>
बारका होता तेव्हा अडीच वर्षाचा म्हणजे किती,
हम्म उडून जाईल म्हणायचं आपला.
त्याला अजून आठवतंय किती, इसरला नाही.
हम्म.
अडीच वर्षाच्या पोराला काय आठवतंय, पण त्याला अजून ध्यानात गेलं नाही त्याच्या.
काय
नाही उडाला कागद, हाय असाच हाय.
किती लबाडायचं ग, मी किती आगाऊ होती.
<laughs> म्हणलं मज्जा करावी.
शान म्हणलं आता हे उद्याच्याला मला उचलायची पाळी होती काय की म्हणलं कागद कसलं
नाही अगं उडाला, मला तर लय वाटलं होतं उडतोय का काय, उडतोय का काय, <laughs> पण नाही उडाला कागद.
किती हटकटायचं ग. मला किती घाबरते मी. म्हणलं आता काय करू, एकदा आधीच तर भिजलेला नाही. पुन्हा सकाळी मी जाताना तडा तडा शेंगा उडत होते मग मग म्हणलं आता खाली किती मोठा पडलाय आणि किती मोठा नाही, पुन्हा ती काढायचा बाजूला, पुन्हा ह्याचा उपयोग करायचा.
उलत होत्या का उन्हानं मुख खाली आता नाही. आता उद्याच्याला ऊन पडल उद्या एखाद्या वेळेस.
आता उद्या तरी निदान चांगलं झाक कडे डबलं बिबलं
नाही नाही उडालाच नाही, काहीच नाही, हल्लाच नाही, काहीच नाही झालं. बघून आलो मी.
बरं झालं बरं झालं ते कसली मी तर म्हणलं आता काय खरं नाही, वाटच वाटलं वाटलं.
हम्म घे खजूर खाऊन घे.